और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेना सोडलेल्या नगरसेविका शुभांगी बहनवाल यांच्या पतीवर राजेंद्र चौधरी यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी चौधरी यांच्या कार्यकर्त्यांवर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मागील आठवड्यात शिवसेना शिंदे गटाला अखेरचा जय महाराष्ट्र करत शुभांगी मनोज बहनवाल यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर स्थानिक शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या कार्यकर्त्यांशी त्यांचे खटके उडत आहेत. शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास बहनवाल यांचा कार्यकर्ता योगेश पवार हा विठ्ठलवाडीकडून येत असताना हिराघाट चौक या ठिकाणी चौधरी यांचा कार्यकर्ता शीलरत्न जाधव व रतन उर्फ बाळा गायकवाड याने अडवून तो राजेंद्र चौधरी साहेबांच्या विरोधात काम करतो का असं म्हणत पवार याला लाथाबुक्क्याने मारहाण केली. या घटनेचा अदखलपात्र गुन्हा मध्यवर्ती पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. रात्री 11 वाजताच्या सुमारास योगेश बहनवाल हा यांच्याकडे आला होता. त्या दरम्यान शीलरत्न जाधव यांनी पाठवलेले सचिन आहेर व इतर 5 इसम ही मोटरसायकलवर येऊन मोठ्याने आरडाओरडा करून परिसरात दहशत निर्माण केली. राजेंद्र चौधरी यांच्या विरोधात काम करतात काय असं म्हणून मनोज बहनवाल व योगेश यास शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला विरोध केला असता तुम्ही राजेंद्र चौधरी साहेबांना ओव्हरटेक करता का असं म्हणून पुन्हा शिवीगाळ व मारहाण करू लागले. त्यातील एकाने खिशातून मनोज बहनवाल यांना मारण्यासाठी चॉपर काढला. त्यावेळी परिसरातील नागरिकांनी मध्ये पडून त्यांना पकडलं. त्यांनी नागरिकांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. त्यामुळे नागरिकांनीही त्यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात शीलरत्न जाधव, रतन उर्फ बाळा गायकवाड, सचिन आहेर आणि इतर त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मनोज जी, क्या हुआ आपके साथ?
सर जी, ऐसा है कि जब से मैं बीजेपी ज्वाइन किया है मैंने, तब से राजेंद्र चौधरी का कंटिन्यू कहीं ना किसी ना किसी को बोल के धमकियाँ आ रही है मेरे को। और उसके बाद में आज क्या हुआ, दोपहर के टाइम में एक योगेश पवार करके वीडियो भी है उनका, उनको कान पे मारा, नीचे लात मारा, सब मारा। और वीडियो में बोला गया कि राजेंद्र चौधरी है तो उधर जाएगा, माफ़ी मांग उससे। मतलब जो भी कार्यकर्ता मेरे साथ जुड़ रहा है उसको बिंदास धमकी दी जा रही है और मारामारी कर रहे हैं। उसके बाद में वो इधर आया, इधर एनसी हुआ, उसके साथ में मैं आया था। उसके बाद में जैसे हम लोग यहाँ से गए, निकले, वापस 20-30 लड़के आए और सीधा उनके पास सामान वामान था, राइड कर दिया। कुछ वीडियोस भी हैं हमारे पास में।
तो अभी पुलिस स्टेशन में क्या डिमांड की?
पुलिस स्टेशन में ये डिमांड किया है कि भाई ये जो दादागिरी चल रही है और आज से नहीं चल रही, काफ़ी दिनों से चल रही है, वो दादागिरी ख़त्म होनी चाहिए।
राजेश भाई, क्या हुआ आपके नगर सेवक के साथ?
जब से शिवसेना छोड़ के शुभांगी बेनवाल और पप्पू बेनवाल भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है, तब से उनके कार्यकर्ताओं से साथ मारपीट, धमकी देना, आप चौधरी के सामने सरेंडर हो जाओ, माफ़ी मांग लो, नहीं तो छोड़ेंगे नहीं, ऐसी उनकी धमकियां दी जा रही। उन्होंने एक उनके कार्यकर्ताओं को दो टांग के बीच में मारा तो उनको एनसी किया है। तो हम लोग अपने वकील भी साथ में लाए हैं कि वो उसके ऊपर जो कलम बैठने चाहिए वो कलम बिठाएंगे। साथ में आज अभी रात को थोड़ी देर पहले इनके ऑफिस के ऊपर हथियारबंद लोगों ने हमला किया है, तो पब्लिक ने बीच में आके महिलाओं ने उनको पकड़ा है, लेकिन वो लोग भाग गए हैं और उसके लिए हम ये फरियाद देने को यहाँ पे आ गए हैं कि इनके ऊपर ये हमला हुआ है और उनको गिरफ्तार किया जाना चाहिए और उनको कड़ी से कड़ी सज़ा मिलनी चाहिए।
सीनियर पीआई से बात हुई तो उन्होंने क्या आश्वासन दिया?
सीनियर पीआई ने आश्वासन दिया है कि वो एफआईआर करेंगे और जो भी उसमें आरोपी है उन सबको गिरफ्तार करेंगे।
आप विरोधियों को क्या बताओगे?
विरोधियों को हम बताएंगे कि ये इलेक्शन के टाइम पे अगर आप इस तरह से करोगे तो कानून अपना काम करेगा, फिर आपको लाल दरवाज़ा देखना पड़ेगा।
ताई, तुमचं नाव काय आणि तुमच्या मुलाबरोबर काय घडलंय?
शकुंतला पवार आहे माझं नाव. माझा मुलगा रिक्षा चालवतो, योगेश पवार, नानाभाऊ योगेश पवार. तर हे वर्दीवर होता तो, विकास विद्यालयाची वर्दी त्याची 6ची, आणि यांनी तिथून माझ्या मुलाला मारत आणलं चौथऱ्यापर्यंत. बाबासाहेबाचा कट्टा आहे आमच्या तिथे, त्यांनी तिथपर्यंत त्याच्या घरापर्यंत मारत आणला आणि त्याला म्हणतो बोल बोल चौधरी साहेबाला काय काय सांगतो माझ्या विरोधात, आणि तू का तिकडं जातो पप्पू बहिणालकडं, का जातो इकडं, म्हणजे याची दामकीदारी अशी. आणि माझ्या मुलाला त्यांनी चौथऱ्याजवळ लाथा लाथाने मारलं, पहिलं फायटीनं मारलं आणि एक लात त्याची अवघड जागेवर मारली त्यांनी. हां, हेच. आणि आता उद्याच्याला माझा मुलगा रिक्षा चालवतो. बरं ते झालं, आम्ही गेलो घरी, इथं एनसी लिवली, आम्ही घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर त्यांनी मुलं पाठवले मारायला, मुलं पाठवले मारायला, चापर काढत ती त्यांच्या हाफिसच्या पुढं, हाफिसच्या पुढं चापर काढे, चापर काढूस तर मग कोणी गप बसन का? पब्लिक आहे ही, पब्लिक तर काय करणारच का? आम्ही तर त्यांना मारलं, ते बसले त्याचे चमचे तिथं येऊन फुटून फाटून. आम्ही नाही मारलं त्यांना, पण पब्लिकला मारलंय. म्हणजे एरियात येऊन यांची दादागिरी. आणि शिल्या बसलाय कुठं, मग याला आणा ना वडून, याला वडून आणा आणि इथं त्याला द्या ना. मग पब्लिक मारती ना, मग का लपून बसलाय? माझ्या मुलाला तर मारलं मारलं, पण आण गुन्ह्याने मारलं, पाजू बी घालतो, खाऊ बी घालतो आणि वरून मारतो बी. या कोणचा न्याय? एका दिवशी मारूनच फेकला माझ्या मुलाला, तर आम्ही काय करणार? हा,
तुमची पोलिसांकडे काय मागणी आहे?
मग तीच मागणी आम्ही मागितली ना पोलिसांना, तेच सांगितलं आम्ही का अशी अशी हकीकत आहे. माझा मुलगा रिक्षा चालवतो, माझा मिस्टर ना रिक्षा चालवतात विठ्ठलवाडीला. हा, मग यांनी असं मारायचं असतं का? यांनी
तुमचा मुलगा बहिणवाला यांचा कार्यकर्ता आहे का?
कोणी कार्यकर्ता नाही, सारे एक समाजाचे, एवढलेचे एवढले झाले त्याच विर्यामध्ये. ते बी लेकासारखाचे, हा बी लेक आहे, तो बी लेक आहे. पण आता ते नगरसेवक आहेत, पण त्यांच्या बरोबर आम्हाला तर कोणाचा कोणाचा आसरा घ्यावाच लागेल ना. आम्ही तर कोणाकडे जाणारच ना.
मग बदनामी का कोणाची करता ते तुम्ही? लढा ना, एकले लढा ना, खांद्यावर दुसऱ्याच्या बंदूक ठेवून का लढता ते? आपल्या खांद्यावर खुद घ्या आणि मग लढा, मग माहिती पडतं का काय जनता असते आणि काय पब्लिक असते.
या घटनेनंतर शिवसैनिकांनी आक्रमक होत बहनवाल यांच्या विरोधात काय म्हणालेत पाहूयात.
रात्री जे भांडणं झाले होते त्या भांडणामध्ये ते दोघं मित्रांचे भांडणं होते आणि त्या मित्रांच्या ते दोघं दारू पिले असताना त्यांचे दोघांचे भांडणं झाले. भांडणं झाल्यानंतर की राजकीय पोळी कशी भाजता येईल त्या हिशोबाने पप्पू बेनवाल हा चौधरी साहेबांवर आरोप करतो की चौधरी साहेबांचे गुंड होते. आमचे कोणतेही गुंड नाहीत, आम्ही कोणतेही गुंड पाळत नाही. आम्ही सगळे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, आम्ही कुठलेही गुंड पाळत नाही. तर माहिती आहे का, हे आहेत ना उमेदवार, हे प्रत्येक 5 वर्षाला आपला पक्ष बदलतात. त्यांच्यावर निष्ठा नावाची काही निष्ठा आहेच नाही. दुसरं असे की ते प्रत्येक 5 वर्षात पक्ष बदलतात आणि त्यांना फक्त निवडून येण्यासाठी ते पक्षात प्रवेश करतात आणि पक्ष बदलतात. आता पण ह्यावेळेस शिवसेना पक्ष सोडून ते भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये गेलेले आहेत. 10 नंबर पॅनेलची जनतेला पूर्ण माहिती की यांना किती पैसे मिळालेत आणि ते 10 नंबर पॅनेलच्या पूर्ण जनतेला माहिती आहे आणि ही 10 नंबरची पॅनेलची जनता या मतदार त्यांना दाखवून टाकेल. हो, त्रस्त आहे ना, त्यांनी काही कामच केले नाही आहेत. पॅनल क्रमांक जे 10च्या सर्व लोकांना माहिती आहे त्यांनी काय काम केले म्हणून आणि कुठे कुठे कामं केले म्हणून. त्यांनी कामं केलेच नाही आहेत म्हणून जनता त्रस्त आहे त्यांच्यावर. आणि प्रभाग क्रमांक 10च्या मतदारांना जनतेला माहिती आहे की चौधरी साहेबांमुळे तो 2017ची निवडणूक निवडून आलेला आहे आणि ह्या जनतेने आणि चौधरी साहेबांनी त्यांना निवडून दिलेलं आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.